नमस्कार, महाराष्ट्र व्हायरल न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उमरखेड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वार्ड सम्यक बुद्ध विहार येथे वर्षावास समाप्ती आणि कोजागिरी पौर्णिमा निमित्ताने भोजन दानाचा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. शेकडो उपासक, उपासिका आणि तरुणांनी घेतला जेवणाचा स्वाद. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून गोपालभाऊ अग्रवाल, रेखाताई भरणे, प्रमोदिनी किनाके आगार प्रमुख, गजानन रासकर, छायाताई भालेराव, उज्ज्वला साळवे, ज्योती मोटघरे इत्यादी मान्यवर उपस्थित. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रफुल दिवेकर, सिद्धार्थ दिवेकर, शुद्धोधन दिवेकर, तुषार पाईकराव, संतोष इंगोले, गौतम दिवेकर, उषाताई इंगोले, बेबाबाई गवंदे, भारती केंद्रेकर इत्यादींनी अथांग परिश्रम घेतले. धम्मचक्र प्रवर्तन दिन उत्सव समितीकडून रांगोळी स्पर्धा आणि डान्स स्पर्धेतील स्पर्धकांना पेन, पॅड, कंपॉस बॉक्स तसेच रोख रक्कम गोपालभाऊ अग्रवाल यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी एकूण 18 स्पर्धकांना बक्षीस देऊन गौरविण्यात आले. यावेळी उत्सव समितीचे अध्यक्ष शुद्धोधन दिवेकर, योगेश दिवेकर, आकाश श्रवले, वैभव दिवेकर, आविष्कार गायकवाड, ऋषिकेश पाईकराव, आदित्य खिल्लारे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
डॉक्टर आंबेडकर वार्ड येथे वर्षावास समाप्तीनिमित्त भोजनदानाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. हे भोजनाचा कार्यक्रम संपूर्ण वार्डातून आपापल्या परीने धम्मदान देऊन या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी या कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. सर्वांना आयोजकाचा विनंती आहे की त्यांनी या भोजनाचा लाभ घ्यावा. या ठिकाणी सिद्धार्थ दिवेकर, सहसंपादक, महाराष्ट्र व्हायरल न्यूज, यवतमाळ, उमरखेड.